नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सप्टेंबर हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळाला, सप्टेंबर हप्ता वितरण किती दिवस सुरू राहणार आहे आणि eKYCची मुदत ही आता किती दिवस आहे, सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बरेच असे प्रश्न आहेत लाडक्या बहिणींचे, त्या सर्व प्रश्नांना आपण या व्हिडिओमध्ये सगळं उत्तरं देणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी सर्वात आधी कमेंट करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला सप्टेंबर हप्ता आला का. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये आहे. सर्व व्हिडिओमध्ये संपूर्ण अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना जून आणि जुलै आणि ऑगस्टचे हप्ते आलेले नाहीत अशा बहिणींसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. ज्या बहिणींनी e KYC नाही केलं अशा बहिणींसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. आणि ज्या बहिणींची e KYC करताना चूक झालेली आहे त्याही सगळ्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर सप्टेंबर हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळाला, सप्टेंबर हप्ता वितरण किती दिवस सुरू राहणार आहे आणि e KYC मुदत किती दिवस आहे, अशा सर्व प्रकारच्या आपण आता प्रश्नांची उत्तरे बघूयात. तर बहिणी, सर्व ताई, सर्व महिला, आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर ज्या बहिणी अशा बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांच्याकडे स्मार्टफोन नाही, तर त्या बहिणींनी कृपया करून सगळ्या बहिणींना ह्या व्हिडिओचं महत्त्व सांगायचं आणि हा व्हिडिओ त्यांनाही जाऊन दाखवायचा, त्यांनाही हा मेसेज सांगायचा आणि या सर्व व्हिडिओमधील महत्त्वाचे अपडेट सांगायचे. तर जून, जुलै, ऑगस्ट पण मिळणार का? बघा, आता असं झालेलं आहे की ज्या बहिणींना जून आणि जुलै आणि ऑगस्टचे हप्ता आलेला नाही, 3 महिन्याचे हप्ते आलेले नाही आहेत, पण आता सप्टेंबरचा हप्ता मात्र अशा बहिणींना मिळालेला आहे. हे सर्वात मोठे अपडेट आहे. आणि e KYC केली तरच लाभ मिळणार का, तर असे काही नाही आहे. e KYC जरी तुम्ही नाही केली तरीसुद्धा आता सर्व लाडक्या बहिणींना सरसकट सरकारने सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केलेला आहे आणि करणार आहे. तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते आता परत मिळतील का, तर त्याबद्दल तसे अजून डिटेल अपडेट अजून आलेले नाही आहे. आणि तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे, 1500 असे तुम्हाला हप्ता मिळालेला आहे आणि 6000 रुपये तुमचे मिळतील का तुम्हाला, जे तुमचे जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता राहिलेला आहे त्या अशा बहिणींना, तर 6000 रुपये जे तुमचे राहिलेले आहेत तर याबद्दल सरकारने तसे काही अजून अपडेट आणलेले नाही आहे की ज्या बहिणींचं म्हणजे ज्या बहिणी 26 लाखमध्ये अपात्र ठरल्या होत्या की ज्या पात्र होत्या तरी पण त्यांचे लाभ थांबवलेले होते, तर आता असे तुमचे 3 महिन्याचे जे लाभ आहेत ते तुम्हाला मिळतील की नाही त्याबद्दल तसे अपडेट आले की आपण व्हिडिओ घेऊन येऊ. e KYC मुदत किती दिवस आहे? तर हो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिने म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी e KYC ही पूर्ण करून घ्या, कारण की हा अजून पूर्ण ऑक्टोबर महिना तुमच्या हातात आहे आणि 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींची e KYC पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे जवळजवळ 1.5 महिना आपण समजूया की 1.5 महिना तुमच्या हातामध्ये आहे, तोपर्यंत तुम्ही सर्व लाडक्या बहिणी e KYC करा, पूर्ण करून घ्या, म्हणजे पुढे काही तुम्हाला नियमित हप्ते येण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही, काही अडथळे येणार नाहीत. आणि आता पुढचं बघूया आपण. तर e KYC September वितरणासाठी सर्वांना बंधनकारक आहे का? तर बघा, सप्टेंबरचा हप्ता हा मिळण्यासाठी e KYC ही बंधनकारक नाही आहे. ज्यांनी e KYC नाही केलेली आहे आणि ज्यांनी e KYC केलेली आहे अशा सर्वच महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळत आहे आणि मिळणार आहे. आता आपण बघूया पुढचं अपडेट, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे वितरण झालेले आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि मुंबई हे सर्वात मोठे म्हणजे इथे सर्वात जास्त बहिणी आहेत लाभार्थी महिला. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि म्हणजे वितरण झालेले आहे काल, आजही सुरू आहे पण थोडे कमी प्रमाणात. नंतर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरण हे सुरू आहे कालही आणि आजही. तर परंतु जोरात असं म्हणजे एकदम भरभरून सुरू नाही आहे, पण सुरू आहे वितरण. नंतर अकोलामध्ये सुद्धा कालही वितरण झालेले आहे आणि आजही सुरू आहे. नंतर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरण सुरू आहे आज. नंतर पुणे जिल्हा पण खूप मोठा आहे आणि मुंबई शहरसुद्धा खूप मोठे आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यात, मुंबई शहरमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये या जिल्ह्यांमध्ये दररोज हे वितरण सुरू राहील, कारण की तिथे जास्त लाभार्थी महिला आहेत म्हणून. नंतर सिंधुदुर्ग जिल्हा आणि सांगली जिल्हा यामध्ये सुद्धा वितरण हे सुरू आहे, पण कमी प्रमाणात सुरू आहे. कालही सुरू होते, आजही सुरू आहे. आणि उद्या रविवार आहे, तर उद्या रविवार म्हणजे रविवारच्या दिवशी वितरण सुरू राहते की नाही हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला जसे अपडेट हातात येईल की रविवारी वितरण सुरू होते की नाही, रविवारी सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळतो की नाही असे अपडेट जर आपल्या हाती आले तर आपण ताबडतोब तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊयात. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका, सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबर हप्ता मिळणार आहे. तुम्हाला मिळाला का कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तेही कमेंट करा.
सप्टेंबर 15वा हप्ता वितरण कधीपर्यंत सुरू राहणार? तर बघा, सोमवारी 13 ऑक्टोबरपर्यंत सप्टेंबर महिन्याचे वितरण हे सुरू राहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. कारण की आता दिवाळी पण आलेली आहे आणि आता जरी तुमची e KYC झालेली नाही आहे तरीसुद्धा महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की सर्वच लाडक्या बहिणींना, म्हणजे जसं की आता ज्या महिला होत्या 26 लाख बहिणी, त्याच्यामध्ये बऱ्याच पात्र बहिणी होत्या की त्यांचे हप्ते बंद केले होते. आता अशा बहिणींनासुद्धा सरकारने सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिलेला आहे आणि ज्या काही राहिल्या असतील त्यांनाही आता 13 तारखेपर्यंत मॅक्सिमम म्हणजे 100% संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता हा येणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी आनंदाची बातमी होती आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला काही प्रश्न आहेत का eKYCबद्दल? तुम्हाला काही अडचणी किंवा समस्या आहेत का लाडकी बहीण योजनेबद्दल? तर तुम्ही कमेंट करून ठेवा सर्व लाडक्या बहिणी, कारण की काल बऱ्याच ताईंची कमेंट्स आलेली आहेत की सप्टेंबर हप्ता हा त्या ताईंना मिळालेला आहे, तर तुम्हाला मिळाला का? तर तुम्ही आठवणीने कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला सप्टेंबर हप्ता आलेला आहे तेवढी आठवणीने कमेंट करा सर्व ताई. आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं तुमची तुम्हाला मी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सॲपवर असेल, फेसबुकवर असेल, तुमच्याकडे जेवढ्या काही ओळखीच्या बहिणी आहेत की त्या लाभ घेत आहेत लाडकी बहीण योजनेचा, त्यांना सर्वांना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल आणि अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा हां ताई. आणि सर्वांनी व्हिडिओ माझे हाईप करा. आता जे हाईप फीचर आलेलं आहे म्हणजे तुम्हाला तिथे पॉईंट्स द्यायचे आहेत, ते तुम्ही हाईप करा सगळ्यांनी, ही सगळ्या बहिणींना विनंती. आणि व्हिडिओला लाईक करा हां ताई. तर चला, आता सर्व बहिणी आनंदी आहेत, कारण की सगळ्याच बहिणींना सरकारने सरसकट सगळ्या बहिणींना सप्टेंबर हप्ता हा दिलेला आहे. तुम्हाला नसेल मिळाला तर येईल, कारण अजून वितरण सुरू आहे. सोमवारपर्यंत वितरण हे सुरू राहणार आहे.